नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आता ही वर तरटीचं झाड आहे आणि आमची टीम बसली कुठं? आता तुम्ही म्हणसाल काहीतरी मीटिंग चालू आहे. हं? तर मंडळी, कलाकारांचं जीवन कसं आहे हे तुम्हाला आज थोडक्यात सांगतो. योगेश भाऊ आहेत आपले, तरटीच्या शेजारी बसले. तर गणू हाय, लखन हाय. आम्हाला लागले ते बुका बरं का. कलाकारांचं जीवन कसं आहे तुम्हाला सांगतो थोडक्यात. लय हाल असते तेव्हा जीवाचं. जेव्हा घरी असेल तेव्हाच पोटाला व्यवस्थित मिळतं, पण कार्यक्रमाला बाहेर आलं टायमिंग नसतो जेवणाचा, कधी मिळतं कधी मिळत नाही. तशी आज गत झाली. आजचा कार्यक्रम आमचा भोंज्यामध्ये आहे, बार्शी तालुका. आणि आता दिवस मावळायला लागला, 6 वाजून गेले ते. दिवसभर कार्यक्रमामध्ये गेला, जेवाय काय भेटलं नाही.
<laughs> भुका लागली तेव्हा फरसाण आणलाय ना, गावात काही मिळत बी नाही. वडापाव नाही, भेळ नाही, काय नाही.
म्हणून इथं बघा फरसाण चालू आहे मीटिंग.
आणि हे एक आणले. फ्रुटी.
फ्रुटी आणली योगेश भाऊनी. तर मंडळी, भुका लागल्या होत्या. आता जेवायला तुम्ही म्हणसाल तिथं का नाही घेतलं तुम्ही जिथं कार्यक्रम होता? तर ती पण मंडळी मुंबईवरून आलेली आहे, ती उचलता आले म्हणे. त्यांचं बी म्हणजे काय मेळ नाही, म्हणजे सगळं उचलता आल्यावर होतं तसं. आम्हाला भुका लागल्या. सकाळी 10 वाजल्यापासून कार्यक्रम चालू होता, मग 4 वाजता संपला. पण मला आता खायचं काय, भाकरी बी अजून काय झाल्या नव्हत्या. भुका लागल्या, दम निघाला.
होणार बी नाही तर 10-11 वाजता.
हो, उशीर लागल. मग म्हणलं काय तर खाऊयात आपण. मग खायला गावात हुडकायला आलो, पण फरसाणा भेटला. आणि ती बी वर हो का, हे वरनं मांजर बघतोय तो. हे का
गेलं वाटतं.
हाय बसलंय तो इथं वर मांजर बसलंय. ती दोघे कुठे गेला? हो का, इकडं डॉग आहे इथं बघ. आता त्या डॉगीचं सांगायचं झालं, आता आपण माणूस आहे, आपल्याला भुका लागल्यावरती आपण कसंही खातो, बरोबर आहे का? पैशाने घेऊन खातो आपण. पण त्या मुक्या जनावराला जर भूक लागली तर त्यांनी कुणाला मागायचं?
अरे पोरांनो, तुमचं गाव सांगा की कुठलं आहे ते, या की इकडं.
त्यांनी कुणाला मागायचं?
इथे मोबाईल मध्ये सांगा की, या की.
तो का तिथं बसलाय ते.
आमच्या गावात आलेत म्हणून ही मित्र.
आणि फरसाण खाता येते, गणू त्याला फरसाण देतोय खायला.
काय करायचं, पोटा पाण्यासाठी जावं लागतंय बाहेर, पण पोटावर मरावं बी लागतंय, दिवस बी काढावं लागतंय.
ज्याच्यासाठी फिरायचं त्याला थोडं मारावे लागतं है ना?
नाही ना.
हम्म?
आणि आमच्या दोघाही फुरटीशिवाय आणि फरसाणाच्या कोणी करत नाही. तंबाखू नाही, सुपारी नाही, तसलं काही नाही.
नको बी, तेवढं देवाला सांगणंच आहे. व्यसन तेवढं नको.
देवानं तेवढं लय चांगलं की देवाने तसलं वाईट वळण लावलं नाही. आहे का नाही?
मग कसं काय लागलं फरसाण?
फरसाण चांगलं लागलं.
क्वालिटी. तो कधी डॉग आहे त्याला द्या रे.
त्याच्यावर मस्त कांदा खाऊ वाटत पण आणायचा कुठनं?
एक दिवशी बाबा म्हणतो त्या मावशीकडून मागव नंतर म्हणलं गोड फरसाण झाला आता, नको रे, राहू द्या.
कोरोना कांदा आणायचा तुमच्या नाही.
लय जीव आहे हलकट, हलकट जीव आहे.
काय वाटलं पुन्हा तसंच खाते.
गोड फरसाण संग कांदा कसा खायचा सांगा तुम्ही.
भुकाच्या पोटी. चटक्याला कांदा.
हम्म? चटका हा, लय चटका आहे जिभेला योगेश भाऊच्या.
चकण्याला कांदा.
तुम्ही म्हणचाल योगेश भाऊ नाही हो गरीब आहे, कांदा मागतोय कांदा खायला.
मग काय असेल, खायचीच असते ती.
ह्याला काय पाहिजे त्याला देख शेव. शेव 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 बारकं नाही खाय त्याला इथं देख.
हे ते, हे ते, हे ते.
हो का, आमच्या संग हे बी खात या.
मंदिर दाखवते रामलिंग मंदिर आहे.
आणि ते गावामध्ये प्रसिद्ध असं जागृत दैवत
कोरोना यात्रा कधी असते रे? यात्रा कधी असते?
रामलिंगनाथाचं मंदिर आहे, म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. पुन्हा इकडे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे इकडं.
कधी असते?
कधी असते?
श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी.
हां, आणि रामलिंग इथं महादेवाची जत्रा श्रावणातल्या तिसऱ्या तिसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी असते. रात्री चालू आहे आम्ही तर रात्री गाव म्हणजे काय ते मला बघायला भेटलं बरं का. आता मस्त आमचं बी गाव आहे, पण मला ते टायमिंगच मिळत नाही ना, म्हणजे बाहेर त्या गोष्टी बघायच भेटत नाही त्या.
गावात एकच दुकान आहे.
आणि रात्री पोरं खेळत होती अंधारात बारकी मधल्या आळीनं, लय भारी वाटायचं. अंधार होता, पळायची.
अहो तांत्र अशी लागली होती, दोन एक दुकान बघितले तर बघितले पाण्याची बाटलीच मिळेना कुठं, संपली म्हणजे. पुन्हा तिथे ते मावशी म्हणली 5 रुपये टाकून जार मिळते, पण घ्यायचं पाणी कशात? पण त्या बाबाने आमचं पुण्य वाटून घेतलं, पाणी पिलं.
पाणी दिलं प्यायला.
अहो मी तर 1 लिटर पाणी पिलं. मी शपथ लय ताण लागली होती. असं वाटायचं आता अर्धा तास नाही पाणी पिलं तर काय खरंच नाही माझं. मग तिथं कार्यक्रम ठिकाणी 2 जार आणले होते, ते बी संपलं.
बासक्याचा बासक्या आम्हाला खाऊ दे गाजभर. यो हळूहळू मांडीवर यायला लागलं. यो
तिथनं पुढं काय करायचं? घर नेताना भाकरी बांधून आणायची सकाळी एका टायमाची
<laughs>
दोन चार चटणी होती.
बिसलरी घ्यावी म्हणलं तर बिसलरी बी नाही. मग काय करायचं? तर मंडळी, अशा आहे कलाकाराची व्यथा लय वाईट आहे हो. पोट भरायचं सोपं नाही वाटतंय असं म्हणून.
काय करा, दिवस काढल्याशिवाय भाग नाही.
पोट भरायसाठी पोट मारावे लागतं.
पाय बी लय पोळलं वास. तुम्ही काही सॉक्स घातलं होतं मला पण.
बघ रे भगवंता रामलिंगा लोकनाथा, तुझ्या दारात आहे इथं, खऱ्याच्या नाही कर तू. सॉक्स कोणी घातलं होतं? या माणसाने सॉक्स घातले तर आम्ही पाय पोळत.
अहो थोडे वेळ तर घातलं होतं पुन्हा इथं आल्यावर ध्यानात आल्यावर.
कडला जळ येऊस तर जाग्यापर्यंत सॉक्स होतं आणि आम्ही सॉक्स घातलं होतं पण सांगताय.
मला नाही व सहन होत उन्हाळा, जीवाला काय सहन होत नाही.
खावत पोरं हे दोन पोरं लागते ते माझे. हे लाजाळू मुलगा, हा ही लाजाळू मुलगा, बोलत नाही ते.
सांग की तुझ्या नळदुर्ग्याला काय काय आहे ते.
झालं फरसाण खायचं झालं आमचं, संपलं. आता ह्याच्यावर संध्याकाळी कधी मिळेल आणि कधी नाही सांगू शकत नाही.
म्हणजे सकाळी घरी गेल्यावर हे बाबा उघडली.
चला मंडळी, हे आता आमची अशी चालू राहायची, शेवटी पोट आहे. चला बाय करा.
कसं मग आपण इकडे गेलो असं बघा पावसामुळे आपदा आपली.
हम्म.
तिकडे आपण भूमला गेलो तिकडं, तेव्हा आम्ही असला पाऊस आणि गाडीत बसलो होतो.
हा, भूमला गेलतो तेव्हा गेलतो.
ते बी माणसं मुंबईवरूनच होती, उचलतीच होती. गावाला सोय नसल्यावर काय करते तिकडे होय? निघालाच मला तर टोपा.
चला मंडळी, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, काळजी घ्या. बाय.
खरं.